जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. विधानसभा निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो, या दोन्ही निवडणुकांच्या प्रचाराच्या दरम्यान कोमटराव म्हणजेच uddhav thackeray सातत्याने एक गोष्ट बोलत होते, ती म्हणजे माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीच नाही, माझे हात रिकामे आहे, मात्र मला तुमची निष्ठा हवी आहे आणि तुमच्या या निष्ठेच्या जोरावर मी पुन्हा एकदा maharashtra राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये शिवसैनिकाला नक्की बसवेन. या अगोदर त्यांनी आपल्या वडिलांना शब्द दिलेला होता की मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एका शिवसैनिकाला नक्की बसेन आणि स्वतः जाऊन त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये जाऊन बसले. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये कोमटराव जाऊन बसल्यानंतर 2.5 वर्षामध्येच ते सरकार गडगडलं. संजय राऊत जे म्हणत होते की इथून पुढे 25 वर्ष कोमटराव हेच या राज्याचे मुख्यमंत्री असणार आहेत, ही त्यांची भविष्यवाणी साफ खोटी ठरली आणि eknath shinde यांनी ऐतिहासिक बंड केलं, त्यांच्यासोबत 40 आमदार निघून गेले. हा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. मात्र या घटना घडून गेल्यानंतर काय घडत गेलेलं आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे, आज जी घटना घडलेली आहे ज्याच्यावर आपण बोलणार आहोत ती घटना समजून घेण्यासाठी आणि उबाठा गटाचा भिकमंगेपणा जो काही आहे तो तुमच्या लक्षात यावा यासाठी थोडंसं मागं जाणं गरजेचं आहे मित्रांनो. तर इतिहासामध्ये काय घडलंय गेल्या काही महिन्यांमध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये, eknath shinde आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांना 50 ओके एकदम खोके, सॉरी 50 खोके एकदम ओके असं म्हणत uddhav thackeray आणि त्यांचे चेले चपाटे पेंग्विन हे सतत हिनवत होते. eknath shinde यांना मिंदे म्हणत होते, गद्दार म्हणत होते. मात्र खरी गद्दारी महाराष्ट्रासोबत कोणी केलेली आहे, आपल्या वडिलांच्या विचारांसोबत कोणी केलेली आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेने मतदानामधून दाखवून दिलेलं आहे. आणि खरे खोकेबाज कोण आहे हे सुद्धा आता जनतेच्या लक्षात यायला लागलेलं आहे. एकनाथजी शिंदे यांनी जेव्हा बंड केलं आणि ते जेव्हा वेगळे झाले आणि त्यांनी स्वतःची सेना उभी केली, आपले 57 आमदार परत एकदा निवडून आणलेले आहेत. या दरम्यान मध्यंतरी कोमटरावांकडून म्हणजेच उबाठा गटाकडून एकनाथजी शिंदे यांना पत्रांवर पत्र धाडली जात होती. अर्थातच ही प्रेमपत्र अजिबातच नव्हती. ही पत्र काय होती? तर ही पत्र अशी होती की शिवसेनेचं जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये जो पैसा आहे तो पैसा आम्हाला परत करा. त्या बँक अकाउंटमध्ये 50 कोटी रुपये होते आणि त्या 50 कोटी रुपयांवर उद्धव ठाकरेंचा डोळा होता. आता हे 50 कोटी रुपये शिवसेनेच्या बँक अकाउंटमध्ये होते, हे कशाचे पैसे होते? तर हे पैसे शिवसेनेचा पक्षनिधी होता. प्रत्येक पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपल्या पक्षामध्ये काही सुविधा लोकांना देण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना सुविधा देण्यासाठी, त्यांचा खर्च भागवण्यासाठी पक्षनिधी गोळा करत असतो. त्याचप्रमाणे शिवसेनेने देखील पक्षनिधी गोळा केलेला होता, जो 50 कोटी रुपयांच्या वर होता आणि तो एका बँक अकाउंटमध्ये होता, जे बँक अकाउंट SHIVSENA या पक्षाचं होतं. अधिकृत पक्ष जो आहे SHIVSENA, या अधिकृत पक्षाच्या बँक अकाउंटमध्ये हे 50 कोटी रुपये होते. आणि हे 50 कोटी रुपये नंतर eknath shinde यांची सेनाच खरी SHIVSENA आहे हा निकाल जेव्हा आला, म्हणजे अजून सुप्रीम कोर्टामध्ये हा निकाल येणं बाकी आहे, मात्र निवडणूक आयोगानं जेव्हा शिंदेच्या बाजूने कौल दिला, विधानसभा अध्यक्षांनी जेव्हा शिंदेच्या बाजूने कौल दिला, तेव्हा ते बँक अकाउंट सरळ सरळ eknath shinde यांच्या अखत्यारीमध्ये आलं आणि मग तिथून तडफड चालू झाली, तिथून चरफड चालू झाली आणि कोमटरावांनी एकनाथजी शिंदे यांना पत्रांवर पत्र धाडायला सुरुवात केली की शिवसेनेचा जो पक्षनिधी आहे, जो बँक अकाउंटमध्ये आहे 50 कोटी रुपये, तो आम्हाला लगेच परत देण्यात यावा. तुम्हाला काय वाटतं, एकनाथजी शिंदे यांनी काय केलं असेल? एकनाथजी शिंदे यांनी क्षणाचाही विलंब लावला नाही. ज्या दिवशी कोमटरावांतर्फे म्हणजे उबाठा गटातर्फे एकनाथजी शिंदे यांना ते पत्र मिळालं, एकनाथजी शिंदे यांनी ताबडतोब दुसऱ्याच दिवशी 50 कोटी रुपयांचा तो निधी उबाठा गटाला परत पाठवून दिला. आता सांगा मित्रांनो, 50 खोके एकदम ओके कोणाला म्हणायचं? अर्थातच कोमटरावांना, म्हणजेच या उबाठा गटाला. आणि आजच्या या व्हिडिओचं जे टायटल आहे की बोंबलभीक्यांचा भिकमंग्या म्होरक्या उबाठा, हे कसं सिद्ध होतं ते बघा. दोनच दिवसांपूर्वी राजुल पटेल या वर्सोवाच्या उबाठा गटाच्या माजी नगरसेविका, म्हणजेच थोडक्यात या अगोदर त्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका होत्या, त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्या शिंदे सेनेमध्ये प्रवेश करत्या झालेल्या आहेत. उबाठा गटातर्फे वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून एक मुस्लिम उमेदवार निवडून आलेला आहे. त्याच्यात आणि या राजूल पटेलमध्ये अजिबातच बनत नव्हतं आणि अंतर्गत कलहाला कंटाळून मी राजीनामा देत आहे असं सांगत राजूल पटेल या महिला नगरसेविकेने उबाठा गटाला जय महाराष्ट्र करून शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला. इथून आणखी एका वादाला सुरुवात झाली. तो वाद म्हणजे काय, तर अनिल परब यांनी वर्सोवामध्ये एक मोर्चा नेला, एक आंदोलन केलं. कशासाठी? तर वर्सोवाची उबाठा गटाची किंवा वर्सोवाची शिवसेनेची जी शाखा आहे त्या शाखेला टाळं लावून त्याच्या चाव्या घेऊन राजूल पटेल बाहेर पडल्या. यांना त्या चाव्या पाहिजे होत्या आणि ती शाखा ताब्यात घ्यायची होती. आता अर्थात ती शाखा जिथे आहे वर्सोवाची, ती जागा SHIVSENA या संघटनेची नाही, ही जागा खाजगी मालमत्ता आहे राजूल पटेल याच्या नावावर. तरी सुद्धा या भिकमंग्यांना राजूल पटेल यांची ती खाजगी जागा सुद्धा हवी आहे का? तर म्हणे ती शिवसेनेची शाखा होती. आणि स्वतः वकील असलेल्या अनिल परब यांनी तर्क काय लावलाय?
तर ही जागा जरी राजूल पटेल यांची असली तरी ही शाखा जी आहे ही उभी केलेली आहे शिवसैनिकांनी, म्हणजेच उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी आपलं रक्त गाळलंय, आपला घाम गाळलाय आणि मग कष्टाने ही शाखा निर्माण झालेली आहे. तेव्हा या शाखेवर अधिकार हा उबाठा गटाचाच असेल. वारसा हक्काने उबाठा गटाला SHIVSENA मिळावी, धनुष्यबाण मिळावं, पक्ष मिळावा अशी या लोकांची धारणा आहे. वारसा हक्काने तुम्हाला संपत्ती मिळू शकते, अक्कल नाही, प्रतिष्ठा नाही, हे यांच्या लक्षातच येत नाही. अनिल परब हा माणूस स्वतः एक वकील असून सुद्धा या माणसाला हे अजिबातच कळू नये का की खाजगी मालमत्तेवर तुम्ही दावा दाखल करू शकत नाही? ते काही पक्षाचं कार्यालय नाही आहे किंवा तशी अधिकृत नोंदणी धर्मदाय आयुक्तामध्ये झालेली नाहीये. आजही ज्या जागेवर, ज्या शाखेवर उबाठा गट दावा ठोकत आहे, जी जागा मिळवण्यासाठी यांचा आटापिटा चालू आहे, ती जागा राजूल पटेल यांच्या नावावर आहे. ती त्यांची खाजगी मालमत्ता आहे आणि ती खाजगी मालमत्ता त्यांनी उबाठाला का द्यावी, कशासाठी द्यावी? उबाठाने किंवा पेंग्विनने कधीतरी त्या शाखेला भेट दिलेली आहे का? त्या शाखेमध्ये बसून त्या शाखेमधला विभाग प्रमुख असो किंवा त्या शाखेचा जो कोणी प्रमुख आहे त्याच्यासोबत कधी चर्चा केलेली आहे का? अजिबातच नाही. यांना माहीत सुद्धा नसेल की त्या शाखेचा क्रमांक कितवा आहे किंवा त्या शाखेचा पूर्ण पत्ता काय आहे. मात्र वर्सोवा सारख्या उच्चभ्रू सोसायटीमधली जागा अशी हातची जागा यांना परवडणार नाहीये ना. यांच्या बुडाखाली आग कशामुळे लागलेली आहे की इतकी मोक्याची जागा आता शिंदे सेनेच्या ताब्यात जाणार आहे. शिंदे सेनेच्या ताब्यात जाणार इन the sense की आता राजूल पटेल जे आहेत ते शिंदे सेनेमध्ये दाखल झालेले आहेत, त्यामुळे त्यांची ही खाजगी मालमत्ता इथून पुढे शिवसेनेची अधिकृत शाखा असणार आहे हे या लोकांना अजिबातच पचत नाहीये. आणि म्हणूनच अनिल परब यांनी एक आंदोलन तिथे केलं, एक मोर्चा त्या शाखेवर नेला, मात्र त्या शाखेला टाळं लागलेलं होतं, ज्याच्या चाव्या अजूनही राजूल पटेल यांच्याकडेच आहे. आणि ही जागा राजूल पटेल यांची खाजगी मालमत्ता असल्या कारणाने उबाठाला ही जागा अजिबातच मिळणार नाही. उबाठाला कशाला पाहिजे ही जागा? तुम्हाला आहे ना मातोश्री दोन बांधली ना तुम्ही. या व्यतिरिक्त एकनाथजी शिंदे यांनी मन मोठं करून अनेक शाखा तुमच्यासाठी मोकळ्या करून दिलेल्या आहेत, त्यामध्ये खुश राहा. तुमचे अनेक पदाधिकारी, अनेक विभाग प्रमुख, अनेक शाखा प्रमुख तुम्हाला सोडून चाललेले आहेत, त्याकडे लक्ष द्या. नुसती जागा बळकवू नका, माणसं सुद्धा आपलेसे करायला शिका, नाहीतर तुमच्याकडे नुसत्या जागा राहतील, त्या जागेमध्ये नुसतेच टेबल आणि खुर्च्या असतील, बसायला माणसं नसतील. उबाठा गट हा किती भिकमंगा आहे आणि हे किती भिकारडे लोक आहेत, किती ओरबाडून खातात याचं हे छोटंसं उदाहरण मित्रांनो.
आणि अशा लोकांना परत एकदा mumbai महानगरपालिकेच्या सत्तेच्या चाव्या द्यायच्या का? म्हणजे हे परत एकदा mumbai महानगरपालिकेची तिजोरी ओरबाडून लुटून खाणार आणि तुमच्या आमच्यासारख्यांच्या सर्वसामान्यांच्या टॅक्सच्या पैशांचा चुराडा करणार आणि लंडनमध्ये जाऊन बर्फ बर्फ खेळणार. हे करू द्यायचं आहे या लोकांना? हे आता तुमच्या हातात आहे. हे आता तुम्हाला ठरवायचं आहे की या लोकांना चराईसाठी हे मोकळं कुरण द्यायचं की नाही. त्यामुळे आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा आणि मगच मतदान करा. जय श्रीराम म्हणणे म्हणजे उन्माद आहे. आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो ही गोष्ट. आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही हे सांगणार आहोत. जोपर्यंत उबाठा गट माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही ही गोष्ट लावून धरणार आहोत. जय श्रीराम म्हणजे तुम्हाला उन्माद वाटतो का? ओके, आम्ही उन्मादी आहोत. मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीरामचा उन्माद झालाच पाहिजे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना तुम्ही हरामखोर म्हणता का? ओके, आम्ही हरामखोर आहोत. जय श्रीराम. या मित्रांनो, कमेंटमध्ये जय श्रीराम. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आणखी उन्माद घातलेला आहे. प्रभू श्रीरामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. माफ करा, त्या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. काळाची गरज आहे आणि ही आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. तेव्हा लिंकला नक्की क्लिक करा आणि पवित्र मूळ राम भजनच ऐका. आपल्या मित्रापरिचितांमध्ये सुद्धा शेअर करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीचे नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. हे सगळं आपण करत आहोत केवळ आणि केवळ आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो एवढीच भावना मनामध्ये ठेवून. तेव्हा सढळ हाताने पुढे या, मोठ्या मनाने पुढे या, सहकार्य करा. तुमच्या पाठिंब्याची आणि आशीर्वादाची आम्हाला खरंच खूप नितांत गरज आहे. आपल्याला हा परिवार वाढवायचा आहे, आपल्याला सक्षम बनायचं आहे, सशक्त बनायचं आहे. सगळ्याच गोष्टी सरकारवर सोडून जमणार नाही. आपल्याला सुद्धा आपल्या परीनं खूप प्रयत्न करावे लागणार आहेत मित्रांनो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा. सगळे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.